तिच्या आठवणीत काय करायचं, तर मग डान्स करायचा.
हं.
मी आदेशला म्हटलं होतं की तू मला डान्ससाठी सांग, मी नाचेन, पण मग तुझ्या शोमध्ये काय डायलॉग बिलॉग असेल तर मला जरा, मी नाही बोलणार.
बोलायला.
आज आधी आम्ही सिंगल पडदा आणि त्याच्यावरती कोरिओग्राफ होत होतं, मग आम्ही पुढे सेट बदलायला लागलो.
हं.
करता करता आता marathi बाणा करताना आम्ही अख्खा गाव उभा केला. पण एक आयुष्यात गोष्ट घडत होती की जेव्हा कधी मी डान्स करायला उभा राहिलो, मला खूप शिकावं लागत नव्हतं. खरं तर या क्षेत्राचा आणि माझा काही संबंध नाही.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
रसिको नमस्कार. झेंडा मराठीचा या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या भागामध्ये मी निमिषा किरण वालावलकर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करते. बरं, आज आपल्याला जे पाहुणे लाभले आहेत ते आपल्या कलाक्षेत्रातलं एक अतिशय अग्रगण्य असं व्यक्तिमत्व आहे. चित्रपट, मालिका, नाटक, डान्स रियालिटी शो, पुरस्कार सोहळे किंवा तत्सम अनेक कार्यक्रमातून त्यांनी आपल्या लोकनृत्याला पुढे आणलं आणि खऱ्या अर्थाने ती संस्कृती जपली, जोपासली. असे ज्येष्ठ नृत्य दिग्दर्शक आणि नकाशे एंटरटेनमेंटचे डिरेक्टर subhash nakashe सर आज आपल्या कार्यक्रमात उपस्थित आहेत.
नमस्कार.
सर, मनापासून स्वागत आहे. कसे आहात?
एकदम छान, एकदम छान.
पहिला प्रश्न मला विचारायला आवडेल की नृत्य क्षेत्रात येण्याचं धाडस कसं केलं, त्यामागे विचार काय होते आणि घरच्यांची त्याच्यावर रिॲक्शन, यांची प्रतिक्रिया काय होती, या सगळ्याबद्दल काय आठवणी सांगाल?
अ, खरं तर या क्षेत्राचा आणि माझा काही संबंध नाही. अ, माझी फॅमिली म्हणजे आम आमचं एक, आम्ही अभ्युदयनगर काळाचौकी, लालबाग परळमधले आम्ही. आमचं स्वतःचं एक इन्स्टिट्यूट होती, N M K education high school म्हणून, N M K education institute नावाची शाळा होती.
हं.
माझा भाऊ टीचर होता, त्याचे क्लासेस होते.
बरं.
आणि शिवाय आमचा अभ्युदयनगरमध्ये अभ्युदय ट्रॅव्हल्स नावाचा टुरिस्टचा एक मोठा बिझनेस होता.
क्या बात.
तर ह्या तीन क्षेत्राचं काम मी करत होतो.
शाळा, कॉलेज यात फक्त शाळेचे ॲन्युअलला म्हणजे गॅदरिंगला डान्स करणं, शाळेच्या कॉलेजच्या ॲन्युअलला डान्स करणं, याच्या पलीकडे डान्सशी काही संबंध नव्हता.
हां, डान्स करणं.
पण एक आयुष्यात गोष्ट घडत होती की जेव्हा कधी मी डान्स करायला उभा राहिलो, मला खूप शिकावं लागत नव्हतं. म्हणजे शाळेत कोण डान्स बसवतंय, मी आपलं ते दाखवतेच बसवणारे, मी पुढे चाललो आहे. कॉलेजला आमची एक आमच्याच वर्गात एका मुलीने डान्स बसवला होता, पण ती बसवते मी करतोय. डान्ससाठी कधी अडलो नाही. आणि एकोणीसशे नव्वदला काही आयुष्यात एक वेगळी घटना घडली आणि म्हणजे ज्या एकोणीसशे नव्वद साली माझी आई एक्सपायर्ड झाली, त्यानंतर थोडा माझ्या आयुष्यात एक ट्विस्ट आला आणि तो ट्विस्ट म्हणजे आईची आठवण आणि थोडा मी टेन्शनमध्ये आलो होतो. आणि मला तेच आईच्या काही गोष्टी आठवत आठवत होत्या की आई काही गोष्टी सांगत होती आणि त्या मी ऐकल्या नव्हत्या. आणि आता असं वाटत होतं की अरे आता आई नाही आहे. आणि त्या ज्या आठवणी होत्या त्या आठवणीत मग तिच्या आठवणीत काय करायचं, तर मग डान्स करायचा.
हं. हो.
असं मी एक एक ग्रुप, बऱ्याच ग्रुपना प्रयत्न केला की कुठल्या ग्रुपला जॉईन होतो. त्यावेळेला जे तत्सम ग्रुप होते, पण प्रत्येकाकडे एकच उत्तर असं, आमच्याकडे जागा नाही, आमच्याकडे जागा नाही, आमच्याकडे जागा नाही.
जागा नाही.
मग तो जो काळ होता एकोणनव्वद नव्वदचा काळ, हा बघण्यात घालवला. आज इकडे बघायचं, कुठेतरी मैदान मिळो, कुठली शाळेचं ग्राउंड मिळो, गपचूप एकटा प्रॅक्टिस करायचं.
अच्छा.
असं करत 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 नव्वद साली, नव्वद एक्क्याण्णवच्या मध्ये आम्ही एक गर्जा महाराष्ट्र नावाचा ग्रुप आमच्या अभ्युदयनगरमध्ये सुरू झाला. संदीप सातार्डेकर नावाचा आमचा एक मित्र आहे, त्याने सुरू केला. राजेश मालवणकर, मोहिनी पटेल हे सगळे ते टीममध्ये होते. त्या टीमला जॉईन झालो आणि त्यांच्याबरोबर डान्स करायला सुरू केलं. आणि ज्या दिवशी सुरू केलं त्या दिवशीच त्यांच्याबरोबर कोरिओग्राफ करायला लागलो, कारण मी ह्या काही दिवसात बरंच त्याच्याकडे पाहिलं होतं. वेगवेगळे कॉलेज कॉम्पिटिशन्स पाहिली होती. युनिव्हर्सिटीमध्ये तसे फोक डान्समध्ये इंदुमती लेलेंचं नाव आहे, विजय सिंग सरांचं नाव आहे, शशीन मेस्त्री आहेत, श्याम काळे आहेत, ही लोकं त्यावेळेला फोक डान्समध्ये मोठी नावं होती. तर ते सगळे डान्स पाहिले होते. आणि आपल्याला कोणी कोणाच्या ग्रुपमध्ये घेतलं नाही, त्यामुळे मग आपण काहीतरी वेगळं करावं असं मी त्या गर्जा महाराष्ट्राच्या रिहर्सलपासूनच वेगळं काहीतरी करत होतो.
बरोबर.
आणि हे सगळं करता करता आमच्या स्कूलमध्ये आदेश बांदेकर, आमच्या चार बॅच पुढे,
हं. त्र्याण्णव मध्ये मला वाटतं मंथन.
हा मंथन सुरू केलं, मंथन सुरू केला आदेश बांदेकरांनी.
बरोबर.
आणि तो आदेश नेहमी म्हणायचा मला की तू ना छान नाचतोस, काहीतरी वेगळं नाचतोस, मी काहीतरी सुरू केलं ना तर आपण करूया, मी तुला घेणार.
बरं.
तर थोडं कसं होतं, फोक डान्स नाचणं वेगळं आणि स्टेजवर डायलॉग बोलणं वेगळं.
बरोबर.
मी आदेशला म्हटलं होतं की तू मला डान्ससाठी सांग, मी नाचेन, पण मग तुझ्या शोमध्ये काय डायलॉग बिलॉग असेल तर मला जरा, मी नाही बोलणार.
बोलायला.
तर म्हणाला नाही नाही, ते मी बघतो काय करायचं ते. आणि मग त्याने मंथनमध्ये मला पहिला एक डान्स करायला सांगितलं, एक गोंधळ कर गोंधळ कर, मग दुसरा डान्स करायला सांगितला, तिसरा डान्स करायला सांगितला, मग एक डायलॉग दिला, मग दोन डायलॉग दिले.
बरं.
असं करून मंथनमध्ये आम्ही रेग्युलर शो करायला लागलो आणि त्या मंथनने खूप चांगलं नाव दिलं. मंथनची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्यावेळेला नेमकी ती प्रेस कॉन्फरन्सच्या शोच्या दिवशी माझ्या वडिलांचं बारावं तेरावं होतं, वडील गेले होते माझे. आणि एकदा परत प्रश्न आला, घरचे म्हणाले की नाही तुला उद्या काय शोला जाता येणार नाही, तुला घरी थांबावं लागेल, कारण एवढी सगळी लोकं येणार आणि सगळ्या विधी झाल्याशिवाय कुठे जाता येणार नाही.
बरोबर. बरोबर.
मी प्रोडक्शनला विचारलं, प्रोडक्शन म्हणाला आता तुझी रिप्लेसमेंट कुठून आणायची, नसेल तर मग तू शो सोड,
हो, बरोबर.
मला आम्हाला दुसरा आर्टिस्ट घ्यावा लागेल.
कारण शेवटी ते प्रोफेशनलिझम महत्वाचं. बरोबर आहे.
प्रोफेशनलिझम महत्त्वाचा होता. आता प्रश्न पडला करायचं काय?
बरोबर.
घरी तर याला विरोध होता, कारण भाऊ शिक्षक, असा नाकासमोर चालणारा. आमच्या आजही अभुदेनगरमध्ये जी एन क्लासेस म्हणून खूप ना भावाचं नाव आहे आणि आम्हीही तेवढं घाबरायचो, एवढं रिस्पेक्ट करायचो.
भाऊ म्हटल्यावर.
त्यामुळे असं झालं की आता करायचं काय, पण माहीत नाही मी शोला गेलो. तो प्रेसचा शो झाला, मी अडीच तीन वाजता घरी आलो. सगळी घरात एक शंभर दोनशे माणसं अशीच बसलेली की अजून एक मी फुल व्हायल्याशिवाय पुढे काय करता येत नव्हतं.
बरोबर.
मग आलो, मी फुल व्हायलं, सगळं झालं, पुढच्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. पण त्याचा मला एक आयुष्यात फायदा असा झाला की नंतर पुढे तीन चार दिवस जी प्रेस झाली आमची, त्या प्रेसमधून जे लिहून आलं त्यातल्या प्रत्येक पेपरमध्ये माझ्याबद्दल एक लाईन लिहिली होती की subhash nakashe असा मशाल घेऊन नाचतो, subhash nakashe अशी राखीची एंट्री करतो आणि असं करतो, असं बऱ्याच गोष्टी डान्सबद्दल माझ्या लिहून आल्या.
लिहून आल्या.
आणि मग मी वळू मागे वळून नाही पाहिलं.
बरोबर.
मग जो प्रवास सुरू झाला, मी नाईन्टी फोरला मी अशोक हांडेंकडे जॉईन झालो. आवाज की दुनिया नवीन शो करत होते आणि मंगलगाणी.
हं.
ते म्हणाले दोन्ही शो एकत्र करतोय, करशील का?
मंगलगाणी.
तर म्हटलं मी आता मंथन करत नाही आहे, तुमच्याबरोबर जॉईंट होतो.
तुमच्यावर जॉईन करतो.
आणि त्या दिवसापासून आज तगायत या क्षेत्रात कधी आलो, ते माझं प्रोफेशन कधी झालं आणि इथपर्यंत प्रवास झाला.
बरोबर.
आज नाही म्हणालं तीस पस्तीस वर्षाचा प्रवास आहे.
क्या बात है! सर, आत्ता <clears throat> Ashok सरांचं तुम्ही नाव घेतलं आणि अशोक सर येऊन गेले आहेत, त्यांची आपण मुलाखत घेतली आहे. अशोक सरांसोबत तुम्ही marathi बाणा आणि या सगळ्या कार्यक्रमांसाठी नृत्य दिग्दर्शन केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये केलेली नृत्य संरचना आणि आजची काही फरक जाणवला का त्या काळामध्ये?
खरं तर चौरंगी संस्था अशी आहे की जिकडे शिस्त शिकवली जाते आणि एकमेव संस्था आहे.
बरोबर.
एवढं मी चौरंग करतो, त्याच्याबरोबरच मी बऱ्याच टी व्ही सिरियल्स म्हणा, इव्हेंट्स म्हणा, फिल्म्स म्हणा, अख्ख्या महाराष्ट्रात काय अख्ख्या वर्ल्डमध्ये मी काम केलं आहे. पण जे चौरंगची शिस्त आहे त्या शिस्तीचा आयुष्यात खूप फायदा झाला हे क्षेत्र पुढे कंटिन्यू करताना, कारण जी हीच शिस्त माझ्या भावाची पण होती.
बरोबर.
आमच्याकडे पण असं होतं की ठरलेली वेळ, ठरलेल्या हे म्हणजे भावाचं होतं की सकाळी साडेसहाला उठायचं, साडे सहाला उठायचं, सहाला उठायचं, साडेसहाला रेडी होऊन बाहेर पडायचं, साडेसहाला बाहेर पडायचं, सात वाजता पहिलं लेक्चर तर सात वाजता पहिलं लेक्चर. हे घरातून होतं. आणि चौरंग आल्या चौरंगाला आल्यानंतर ती शिस्त अजून पुढे गेली.
बरोबर.
आज एकमेव कंपनी आहे की एवढी वर्ष झाली एकही कलाकार बदललेला नाही.
आणि शो सुद्धा हाऊसफुल आहेत पण अजून.
तेवढेच तेवढेच शो, म्हणजे मी मंगलगाणी केलं, आवाज की दुनिया केलं, गाणे सुहाने केलं, आझादी पचास केलं, दंगामस्ती डॉट कॉम केलं आणि एवढं सगळं केल्यानंतर marathi बाणा कोरिओग्राफ केला.
बरोबर.
बरेचसे आम्ही नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एकमध्ये सुरत, अहमदाबादमध्ये संगीतचे शो केले होते चौरंगने, सगळे हिंदी शो, म्हणजे शंभर ते दीडशे फुटाचं स्टेज, दोनशे ते तीनशे डान्सर, हे आम्ही ninety eight, ninety nine, two थाउजंडला केलं आहे.
बरोबर. बापरे! गाजवलेला म्हणायला हरकत नाही, गाजवलाच.
तो तो सगळा काळ आम्ही त्या त्या स्केलला ऑलरेडी तिकडे सगळं आम्ही केलेलं आहे.
बरोबर. एक प्रश्न असा मी विचारेन की चित्रपट, मालिका, नाटक किंवा पुरस्कार सोहळे तर हे वेगळे वेगळे कार्यक्रम झाले. तर प्रत्येक ठिकाणी काम करत असताना किंवा नृत्य दिग्दर्शन करत असताना काय वेगळा विचार करावा लागतो का? म्हणजे संरचना किंवा असं करायला पाहिजे, असं काही वेगळे असं काही विचार?
शंभर टक्के वेगळं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण थिएटर करतो, स्टेज शो करतो, म्हणजे आम्ही marathi बाणा केला आहे, मगाशच्या प्रश्नालाच थोडा पुढे कंटिन्यू करतो की नाईन्टी फोरला जे केलं होतं ते आज काय आहे, त्याचा बदल तो इथून सुरू होतो.
हं. बरोबर. बरोबर.
कसं आहे, नाईन्टी फोरला जर का आपण गोंधळ नाचलो असू किंवा एखादा धनगरी डान्स केला असेल आणि तो आजही करत असू, तर त्यात काही फरक नाही होणार, कारण ती लोककला आहे.
हं. बरोबर.
ती ती जेव्हा जशी होती तशीच आत्तापर्यंत राहणार.
तशी या तशीच राहील. अगदी.
बदलतं काय की त्याचा बॅकड्रॉप.
बरं.
आज आधी आम्ही सिंगल पडदा आणि त्याच्यावरती कोरिओग्राफ होत होतं, मग आम्ही पुढे सेट बदलायला लागलो.
हं.
करता करता आता marathi बाणा करताना आम्ही अख्खा गाव उभा केला.
टेक्नॉलॉजीचा खूप भर.
टेक्नॉलॉजीचा वापर हाच त्यातला एक फरक आहे. बाकी लोककला बदलत नाही, काय बदलत नाही. आता आपण येऊया स्टेज, चित्रपट ह्या सगळ्या माध्यमाकडे.
बरोबर.
थिएटरचा शो कोरिओग्राफ करताना जेव्हा कधी आता एवढी वर्ष करतोय, त्याचा तो कोरिओग्राफ करताना विचार काय असतो की हा जो ॲक्ट आहे किंवा हे जे डान्स आहेत ते मला रोज बघायला आवडले पाहिजेत. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे, छान आहे रे हे, मी मी पण थोडं नाचून बघेन, मी पण थोडं करून बघेन. या कॉन्सेप्टने रोज आवडणाऱ्या विषयाप्रमाणे, म्हणजे मला तो डान्स बघताना वाटलं पाहिजे मस्त आहे यार, परत एकदा झालं पाहिजे, परत एकदा बघायला पाहिजे. अशा पद्धतीची कोरिओग्राफी ही स्टेज शोमध्ये करावी लागते. थिएटर ज्याचं तिकीट घेऊन लोक येतात, लोक बघतात, लोक एन्जॉय करतात, लोकांपर्यंत पोहोचणारा विषय घेऊन पुढे जायला लागतं आणि लोकांना इन्व्हॉल्वमेंट ठेवणारी कोरिओग्राफी करायला लागते.
हं.
आपण एखाद्या मालिकेचं कोरिओग्राफी ज्या वेळेला करतो त्यावेळेला मालिकेच्या शीर्षक गीत हे एक मिनिटाचं असतं, म्हणजे फिफ्टी नाईन सेकंद वगैरे असतं.
हं. बरोबर.
त्या फिफ्टी नाईन सेकंदमध्ये त्या अख्ख्या मालिकेमध्ये काय काय घडणार आहे, नेमका तिचा विषय काय आहे तो दाखवायला लागतो.
ते दाखवायचं आणि ते कॅची पण असायला पाहिजे.
ते कॅची असायला पाहिजे, कारण लोक ते बघून ठरवणार, अच्छा अच्छा ही मालिका अशी आहे का.
बरोबर.
थोडाफार जसं जय मल्हारचं आम्ही गाणं केलं होतं, मी टायटल सॉन्ग केलं, त्याची ती भव्यताच होती की जय मल्हार म्हणजे ब-, तो यो-, म्हणजे जेजुरीचा ख-, हे खंडेराया आणि तो मल्हार म्हणजे ते किती भव्य असेल, तर त्याच्या त्या त्याची जी तळी भरणं आहे ती जेवढी भव्य वाटते की देव केवढा मोठा असेल आणि किती, अ, त्याचं भव्यता असेल, ती त्या याच्यातून दिसत होती.
अच्छा. भव्यता आली. हं. बरोबर.
अशा छोट्या छोट्या, अ, त्या सिरियलमध्ये असणाऱ्या गोष्टींचा विचार करून त्याची कोरिओग्राफी करायला लागते. ज्यावेळेला आपण चित्रपटाची कोरिओग्राफी करतो त्यावेळेला चित्रपटाचं त्या गाण्याचा विषय, त्याच्या आधीचा सीन काय आहे, त्याच्यानंतरचा सीन काय आहे आणि त्याच्यामध्ये गाणं ते कुठे जातं. मग ते रोमॅन्टिक सॉन्ग असेल, ते, अ, मोंटाज सॉन्ग असेल की ज्याने स्टोरी पुढे जाते, तसे तसे शॉट्स घ्यावे लागतात.
बरोबर. बरोबर.
रोमॅन्टिक असेल तर बाबा त्यांना क-, आधीचा सीन काय होणार होता, कसे ते प्रेमात पडतायत, ते स्वप्नातलं गाणं आहे का किंवा ते ॲक्च्युअल भेटून, अ, गाणं परफॉर्म होणार आहे का, किंवा एखादं ॲटम सॉन्ग असेल तिथे तर ते ॲटम सॉन्ग काय सांगते पुढे.
हं.
किंवा कधी कधी असं होतं की पुढचं मागचं डोकं सोडा, काही विचार करू नका, एक जोरदार ॲटम सॉन्ग झालं पाहिजे.
बरोबर.
ह्या वेगवेगळ्या विषयाचा आणि वेगवेगळ्या कॉन्सेप्टचा त्या पिक्चरमध्ये कसा वावर आहे त्या पद्धतीने गाणं ते कोरिओग्राफ करायला लागतं. आणि महत्त्वाचं काय आहे की, अ, सिरियल कोरिओग्राफ करताना, त्याचं गाणं कोरिओग्राफ करताना काही लिमिटेशन्स असतात, एक बेसिक सेट आणि सगळ्या गोष्टी असतात.
हं.
फिल्म म्हटलं की मोंटाजेस शूट करायचे तर अख्ख्या महाराष्ट्रात, जगभरात कुठेही शूट होतात, त्या ते ते शॉट्स लागले जातात.
बरोबर.
रोमॅन्टिक गाणं असेल तर त्या एक लोकेशन, दोन लोकेशन, तीन लोकेशन, चार लोकेशन, अनेक लोकेशन्सवर शूट होतात.
अनेक लोकेशन्समध्ये. बरोबर.
जर का ॲटम सॉन्ग असेल तर प्रॉपर सेट लावला जातो किंवा एखादा व्हेन्यू लॉक केला जातो, तिकडे शूट केलं जातात. आणि स्टेज शोची कोरिओग्राफीला आणि ती कोरिओग्राफी करताना दोन डोळ्याच्या चौकटीत जेवढं सुंदर बसवता येईल तेवढं कोरिओग्राफ करायला लागतं, कारण त्याला दुसरा रिटेक नाही आणि दुसरा अँगल नाही, एकच अँगल असतो.
बरोबर. कारण तिथे रिटेक्स पण नसतात ना. बरोबर. सरळ बघून जे आपल्याला दिसतं ते.
हां, म्हणजे आपण एक आय लेवलच्या वरती स्टेज असतं आणि आपल्याला इथून ते बघायचं असतं.
बरोबर, बरोबर.
जसं तो स्टेज मागे मागे जातो तर तो स्टेज वर सिटिंग वर येतं. जसं सिटिंग मागे मागे फ्रंट चार सीट, आठ सीट, दहा रो हे खाली असतात, स्टेज थोडं त्यांच्या आय लेवलच्या वर असतं आणि ते वरती बघत असतात काय घडतंय ते.
वर असतं. बरोबर.
जसं दहा पंधरा रोच्या वरती जातो ते उलटं होतं, स्टेज खाली येतं आणि लोकं वर वर जातात.
खाली येतं. बरोबर.
आता ह्या दोन्ही अँगलच्या लोकांना तो ॲक्ट तेवढाच चांगला वाटला पाहिजे हा विचार करून स्टेजचे डान्स कोरिओग्राफ करायला लागतात, तर ते लोकांना आवडतात.
बरोबर.
हेच जर का सिरियलचं जसं आपण कॉन्सेप्ट असेल त्याप्रमाणे पुढे जातो आणि चित्रपटाचं गाणं शूट करताना आपल्याला वेगवेगळे अँगल असतात.
बरोबर.
कॅमेरा आपल्याला जिथे जिथून चांगलं वाटेल तिकडे कॅमेरा घेऊन जाऊन शूट करू शकतो, टॉपला नेऊ शकतो आणि असं आपण दाखवू शकतो टॉपची कोरिओग्राफी किती चांगली आहे.
वरून वगैरे शूट पण एवढं सुंदर केलं जातं. हो. बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो थ्री सिक्स्टी जाऊन आपण ते शूट करू शकतो आपापल्या ह्याने. आणि समजा एखादी कोरिओग्राफी केली ती ज्या या अँगलने चांगली वाटते, राईटने चांगली, लेफ्टने चांगली, टॉपने चांगली, हे सगळं स्वातंत्र्य फिल्मला मिळतं आणि त्या पद्धतीने आपल्याला ते पडद्यावर ग्रँजर दिसतं.
बरोबर. बरोबर. पडद्यावर आहे.
आता आपण ज्या वेळेला इव्हेंट करतो, इव्हेंट्स इव्हेंट्स करताना काय होतं की भव्यता आपण एकदाच बघतो की आज आपण चित्रपट पुरस्कार सोहळा बघायला आलो की एक कॉन्सेप्ट आहे की त्याची भव्यता.
हं. बरं. बरोबर.
म्हणजे उदाहरणार्थ पिक्चरमध्ये आपण एखादं गाणं केलेलं असतं, त्या गाण्यात शंभर दोनशे कलाकार आपण घेतलेले असतात. स्टेजवर आपण प्रयत्न करतो चाळीस पन्नास साठ डान्सरमध्ये ते भव्यता कशी दाखवता येईल. कधी कधी असं होतं एखादं गाणं पिक्चरमध्ये दहा डान्सरमध्ये पण केलेलं असतं, एखादं गोंधळाचं गाणं असेल काय असेल, पण पिक्चरमध्ये त्याचे अँगल्स सगळे मिळालेले असतात, त्यामुळे गाणं मोठं वाटतं.
हं.
आता जर स्टेजवर प्रेझेंट करायचं असेल तर मग ग्रुप वाढवायला लागतो, मग इव्हेंटला तो ग्रुप त्याचं ग्रँजर, मग त्याचे प्रॉप्स येतात, मोठमोठे प्रॉप्स वापरले जातात. कारण तो परत एकच आहे की ते पण एक फ्रेम आहे जी दोन डोळ्याने बघायची आहे.
बरोबर.
इव्हेंट्स ज्यावेळेला ऑडियन्स बघत असतं, लांबून पण पण दिसतं आणि ते मोठं दाखवण्यासाठी मग प्रॉप्स येतात, हँड प्रॉप्स येतात, एंट्री प्रॉप्स येतात.
आणि लांबून पण ते एल-ई-डीजमुळे दिसतं, की जवळून काय होतंय. बरोबर.
आपण एक प्रॉपर वेगळी एंट्री करतो, त्याला काहीतरी प्रॉप वापरलं जातं.
हो, बरोबर.
तर तो एक धमाका नावाचा जो प्रकार आहे, ग्रँज्युअर काय आहे ते आपल्याला इव्हेंटमध्ये दाखवायला लागतं. आणि थिएट्रिकली नाटकं ज्या वेळेला नाटकातले डान्स कोरिओग्राफ करतो त्यावेळेला नाटकाचा विषय पुढे पुढे न्यायचा असतो.
बरोबर.
जसं आता मी आजीबाई जोरात केलं आहे.
हं.
आजीबाई जोरातची कॉन्सेप्टच आहे की लहान आत्ताच्या पिढीने मोबाईलपासून कसं लांब जावं आणि marathi भाषेकडे कसं वळावं. त्यामुळे त्यातले जे डान्स आहेत हे कॉन्सेप्टवाले डान्स आहेत. म्हणजे एक आहे की त्याला एका वेगळ्या गावात ती घेऊन जाते, अक्षरांच्या गावात घेऊन जाते आणि अक्षरांच्या गावात आल्यानंतर एक वेगळं गाव काय तर त्यात तसं एक कोरिओग्राफी केलेलं आहे.
बरं.
मग अक्षरांची ओळख म्हणून एक डान्स कोरिओग्राफ केलेला आहे. प्रश्न उत्तरं त्यासाठी एक कबड्डी कोरिओग्राफ केली आहे. म्हणजे कबड्डीतून तो कबड्डी करता करता आउट केला की एक शब्द तयार होतो, अशा पद्धतीने त्याची कोरिओग्राफी केलेली आहे.
अरे वाह! वेगळा विचार म्हणजे.
वेगळा विचार. तर नाटकाचंही कोरिओग्राफी करताना आपल्याला ते नाटक पुढे कसं जाईल याचा विचार करून त्याची कोरिओग्राफी करायला लागते. त्यामुळे प्रत्येक जसं म्हणजे थिएटर म्हटलं रेग्युलर शो तर कोरिओग्राफी वेगळी, फिल्म म्हटलं तर कोरिओग्राफी वेगळी, सिरियल टायटल सॉन्ग म्हटलं तर कोरिओग्राफी वेगळी, स्टेज नाटक म्हटलं तर कोरिओग्राफी वेगळी, इव्हेंट म्हटलं तर कोरिओग्राफी वेगळी.
बरोबर.
जसं विषय हे बदलतं तशा पद्धतीने त्याच्या विचाराने आपल्याला कोरिओग्राफी करायला लागते.
खूप खूप छान, अ, ऐकताना इतकं छान वाटत होतं ते आपल्याला सांगत होते. सर, तुम्ही marathi शाळेतून शिकलात. या क्षेत्रात marathi इंडस्ट्री असो किंवा हिंदी इंडस्ट्री असो, तुम्ही सगळ्यां दिग्गजांसोबत काम केलंय. ते करत असताना आपण marathi भाषेतून शिकलो या ह्या गोष्टीचा न्यूनगंड जाणवला का?
अ, आत्तापर्यंत तरी नाही जाणवलं आहे. कारण बेसिकली काय आहे की माझं क्षेत्रच कला आहे.
बरोबर.
हां, आणि कलेला भाषा नाही आहे.
हं.
म्हणजे आम्ही सगळ्याच पद्धतीचे डान्स करतो तिकडे. जसं आम्ही फोक डान्स करतो तसेच आम्ही पाश्चात्य डान्स पण करतो, वेस्टर्न डान्स पण करतो.
हं.
बॉलिवूड हा मिक्सचरच आहे, सगळ्याचा मिक्सचर आहे.
मिक्सचर, सगळ्याचाच मिक्सचर.
तर सगळ्या स्टाईल म्हणजे कसं होतं ना की आपण डेव्हलप होत गेलं पाहिजे.
बरोबर.
जर का मी म्हणेन मी नाईन्टी फोरला जे करत होतो तेच मी आता करेन, तर करायचं तेच आहे, पण सादरीकरणाची पद्धत नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सादर करायला पाहिजे आणि ते स्वीकारायला पाहिजे, कारण जग पुढे चाललंय.
पद्धत वेगळी. आणि ते स्वीकारावंच लागतं एका प्रमाणात. जग पुढे चाललंय.
नाही तर मग आपण असं म्हणू की आधी लहान आम्ही, माझे आजोबा बैलगाड्यातून चालायचे, मी पारंपरिक जपतो, आता पण मला अमेरिकेला जाईन बैलगाडीनेच जाईन, तर ते शक्य नाही आहे.
बरोबर.
मग त्यासाठी विमान घ्यावंच लागेल.
घ्यावंच लागेल.
तसाच भाग आहे तो की आपल्याला पुढे पुढे न्यायचं असेल, आपली कला पुढे न्यायची असेल किंवा काय, तर आपल्याला आता ज्या गोष्टी चालू आहे, टेक्नॉलॉजी जी आहे ती आत्मसात करायला पाहिजे. मी आत्तापर्यंत जेवढं काम केलं, म्हणजे जेवढ्या कलाकारांबरोबर marathi, हिंदी, अख्खं वर्ल्ड वाईड शोज केले मी, मला याचा कधी फरक नाही पडला. कारण मी जे कार्यक्रम केले माझा कार्यक्रमाशी संबंध होता की मी काय करतोय, मी कशा पद्धतीने, मी हिंदी शो केले, मी marathi शो केले, मी ड्रीम गर्ल्स ऑफ बॉलिवूड नावाचं एक बॅले घेऊन मी न्यूझीलंडला पण गेलो. रमन खन्ना, सपना खन्ना हे त्याचे प्रोड्युसर डिरेक्टर होते, तर त्यांच्याबरोबर तिकडेही काम केलं.
हं.
पण ॲज अ कलाकार म्हणून मला तसा काही त्याचा हे नाही वाटलं. फक्त एक आहे की आत्ताच्या मुलांनी marathi शाळेतून शिकता शिकता नवीन टेक्नॉलॉजीचं आलेल्या, म्हणजे असं म्हणतात ना की आपल्याला जगभर फिरायचं असेल तर इंग्रजी भाषेचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे आणि तो सगळ्यांनी करायला पाहिजे.
बरोबर.
marathi भा marathi शाळा आणि marathi भाषा ही जर का आपण नाही जपली तर कोण जपणार?
तर कोण जपणार? बरोबर.
जसं इंग्लिश मीडियमला शिकणाऱ्या मुलांना पण marathi विषय आहे, त्यांना पण हिंदी विषय आहे, त्यांनाही फ्रेंच आहे, त्यांनाही जर्मन आहे.
हं.
तसं marathi शिकत असताना इंग्लिश ही आपण भाषा जर का पालकांनी पण डोक्यात ठेवली की आपण marathi शिकतो आहोत पण इंग्लिश हा एक सब्जेक्ट आपल्या मुलाकडून कसा चांगला करून घेता येईल, तर हा न्यूनगंड राहणार नाही.
हं. कारण आजकाल आपण बघतो ना, अनेक पालक सुद्धा, marathi पालक सुद्धा आपल्या मुलांना marathi शाळांमध्ये पाठवायलाच घाबरतात, की कसं असं विचार येतात.
नाही त्याचं नाही त्याचं त्याचं कारण पण आहे, त्याचं कारण पण आहे की हा प्रॉब्लेम थोडा लोकांचा आहे, कारण त्यांना असं वाटतं की जर का घरात बोललं जात नाही इंग्लिश तर आमच्या मुलांना प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं.
ही भीती आहे. तर त्यासाठी थोडी काळजी दोघीकडून व्हायला पाहिजे. पालकांनीही फोकस असायला पाहिजे. आणि आता शाळा तर खूप डेव्हलप होत आहेत. शाळा त्याच्यावरती प्रत्येक marathi Shala काम करते, त्यामुळे याच्या पुढे कदाचित असं होणार नाही.
बरोबर.
आत्ताच marathi भाषा राज मान्यता मिळालेली आहे, त्यामुळे अजून लोक फोकस होतील.
मान्यता मिळाली आहे. बरोबर. करिअर म्हणून किंवा छंद म्हणून एखाद्या मुलीने नृत्य क्षेत्रात येणं आणि एखाद्या मुलाने करिअर म्हणून किंवा त्या दृष्टीनेच नृत्य क्षेत्र निवडणं, अजूनही समाज थोडासा जुन्या ह्याच्यात आहे असं वाटतंय का तुम्हाला विचारांमध्ये?
अ, आता नाही, आता नाही, आता नाही. आता सगळं आता जग बदललं. म्हणजे आम्ही ज्यावेळेला सुरुवात केलं, म्हणजे मी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मला डान्स हे नाव पण काढायला भीती होती, मी मुलगा असूनही, कारण लोकांचा घरच्यांचा फोकसच नव्हता.
हं. बरोबर.
मी डान्स करायला लागल्यानंतर लोकांना वाटलं की मी वाया गेलो आता, म्हणजे याचं काही खरं नाही, हे सगळं सोडून हा डान्स बिन्स करतोय, म्हणजे हा ह्याचं स्थैर्य नाही आहे आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
हां, बरोबर. कारण स्थैर्य नव्हतं त्या क्षेत्राला. खूप वेगळं होतं.
आज दृष्टिकोन बदलला आहे, आज दृष्टिकोन बदलला आहे. आज काय झालं आहे, मीडिया, टेलिव्हिजनवर टेलिव्हिजनवर होणारे डान्स रियालिटी शोज, ज्या पद्धतीने चित्रपट marathi हिंदी सगळं वरती येत आहे, त्या पद्धतीने आता त्याच ताकदीने मुली या क्षेत्रात जोरदार काम करतायत.
काम कर.
त्याचं उदाहरण असं आहे की मराठीत म्हणायला गेलं तर सोनिया परचुरे आहे, दीपाली विचारे आहे, फुलवा खामकर आहे, हे सगळे काम करतातच आहेत.
फुलवा काम कर. बरोबर.
हिंदीमध्ये फराह खान आहेत, वैभवी मर्चंट आहे, हे सगळे काम करतातच आहेत आणि तेवढ्याच ताकदीचे कोरिओग्राफर आहेत.
बरोबर. अगदीच बरोबर.
आत्ता ती भीती राहिलेली नाही आहे.
बरोबर.
आता सगळेजण म्हणजे आत्ताचं जगच त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघतंय.